खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळी येथे असलेल्या छोट्या तलावात एक महिला व दोन चिमुकल्यांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत दिसून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आज दुपारी ही घटना उघडकीस आली. आढळून आलेले मृतदेह हे खंडारे कुटुंबियांचे असल्याची माहिती मिळाली असून ते मातंग समाजाचे असल्याचे सांगण्यात येत आहे. आजोबा गोंडू खंडारे व आजी यशोदा खंडारे यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाली असून खंडारे आजी आणि आजोबा हे दोन्हीही त्याची ओळख पटविण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पोलिसांनी मृतकच्या भावाला बोलावले असून या ठिकाणी ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. विशेष म्हणजे तालुक्यातील पिंपराळा येथे 16 ऑगस्ट रोजी एका 35 वर्षीय इसमाचा मृतदेह बंधाऱ्यात सापडला होता, परंतु अद्यापही त्याची ओळख पटलेली नाही. तर आता पोलिसांसमोर या तिघांची ओळख पटविण्याचे आव्हान उभे ठाकले आहे. दिगंबर इंगळे, पिंपरी गवळी, khabre shyamtak, Khamgaon.